नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, आपण जाणून घेणार आहोत पापमोचनी एकादशी माहात्म्य कथासार, फाल्गुन कृष्ण पक्ष. मित्रमैत्रिणींनो, श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा, आता तुला पापमोचिनी एकादशी व्रताचे माहात्म्य सांगतो, ते चित्त देऊन ऐक. एकदा मांधाता राजाने लोमश मुनींची प्रार्थना करून विचारले की हे मुनीर महाराज, मला पापमोचिनी एकादशीचे माहात्म्य श्रवण करण्याची इच्छा आहे, तरी कृपा करून सांगा. राजाचा हा प्रश्न ऐकून मुनी म्हणाले की हे राजा, याविषयी तुला एक पूर्व इतिहास सांगतो, तो ऐक. चित्ररथ गंधर्वाच्या उपवनाजवळ च्यवन ऋषींचा आश्रम होता. त्या ठिकाणी ते च्यवन ऋषी व त्यांचा मेधावी नावाचा मुलगा शिवभक्ती करून स्वकर्माने पुण्याचे आचरण करीत वास्तव्य करीत होते. चित्ररथ गंधर्वाचे ते उपवन अत्यंत मनोहर आणि रमणीय असे होते. नाना प्रकारच्या सुंदर लतावृक्षांनी गजबजलेले होते. कित्येक लतावृक्षांनी एकमेकांना प्रेमाने आलिंगन दिले होते, त्यामुळे ते उल्हासित दिसत होते. त्यातून वसंतकाल प्राप्त झाल्यामुळे ते लतावृक्ष एकमेकांकडे पाहून हसत होते. त्यांचे ते हास्य फुललेल्या सौगंधित पुष्पांनी व्यक्त झाले होते. त्या हास्यामुळे दशा दिशा दशा दिशा आनंदित झाल्या होत्या, कारण त्या पुष्पांचा सुगंध दशा दिशांमध्ये भरभरून गेला होता. त्या लतावृक्षांवर नाना प्रकारचे पक्षी वास्तव्य करीत होते. त्यातून विशेषतः त्या रंगील लतावृक्षांवर पोपट मैनांचे प्रेमाचे विलास चालले होते. कोकिळेच्या सुस्वर व मधुर गायनामुळे त्यांच्या विलासाला रंग चढला होता. खाली हिरव्यागार गवतात हरिणी चरत होत्या. पाण्याच्या कुंडात बंद पोहत होते. लहानसे पाण्याचे पाट शुकशुक करत होते. अशा प्रकारची त्या रमणीय उपवनातील मनोहर शोभा पाहत पाहत नीलवस्त्र परिधान केलेली मंजू घोषा नावाची एक सुंदर अप्सरा मध्यभागी असलेल्या कारंजाचे कट्टावर येऊन बसली. तिचा वर्ण गोरा असून स्वरूप अत्यंत सुंदर होते. तिचे केस काळेभोर, नेत्र विशाळ आणि तजेलदार, नासिका सरळ, गाल गुलाबी, मुख तेजस्वी असे होते. शिवाय तिच्या रसरसलेल्या तारुण्यामुळे ते सौंदर्य विशेष खुलले होते. पयोधर भरीव व ठसठशीत असे होते. तिचे सौंदर्य पाहून उर्वशी निस्तेज होत होती. फार काय सांगावे, प्रत्यक्ष कामदेव तिच्याकडे पाहत जिभल्या चाटीत होते. ती त्या कट्यावर बसली असताना तिची नजर च्यवन ऋषींच्या आश्रमाकडे गेली. त्या आश्रमाच्या बगीच्यामध्ये फुले तोडीत असलेला मेधावी तिने पाहिला.
तो तरुण, सुंदर आणि तेजपुंज असून नीतिमान व विचारी असा होता. त्याच्या चेहऱ्यावर ज्ञानाचे तेज झळकत होते. त्यामुळे त्याच्याकडे पाहणाराचे चित्त मोहून जात असे. जेव्हा ती नवयौवना त्याच्याकडे टक पाहून पाहू लागली तेव्हा तिच्या अंतःकरणात प्रेमाच्या लहरी उचंबळू लागल्या. त्या प्रेमलहरींनी कामाला उद्दीपित करून प्रदीप्त केले. शरीराचा दाह होऊ लागला. गळ्यातील पुष्पमाळा सुकून चालली. रत्नजडित अलंकार काळवंडू लागले. चोळी तटतंडू लागली. अखेर ती फाटली. तो आवाज ऐकून थवीची नजर तिच्याकडे गेली आणि तो पक्षी फाशात अडकला. मदनाने आपल्या शत्रूच्या भक्ताला जिंकले. पुढे मेधावी फुले तोडण्याच्या निमित्ताने हळूहळू तिच्या जवळ जाऊ लागला. तो मधून मधून तिच्याकडे पाहत असे. थोड्याच वेळात ती एकमेकांजवळ आली आणि दुसऱ्याच्या विषयाच्या निमित्ताने एकमेकांशी बोलू लागली. बोलता बोलता उघड उघडत उघडच प्रेमाच्या गुजगोष्टी सुरू झाल्या. अखेर त्या गोष्टींचे पर्यवसान त्यांच्या विलासात झाले. याप्रमाणे प्रेमाच्या जादूने मोहून विषय विलासात अडकल्यामुळे त्यांची शिवभक्ती सुटली, सत्कर्म सांडले, पुण्य मातीला मिळाले आणि अखेर तो जपातपाला विसरून भ्रष्ट झाला. या ठिकाणी त्याचे ज्ञान आंधळे झाले, विचार लंगडा पडला आणि नीती दुबळी झाली. अशा रीतीने बहुत काळ लोटल्यानंतर एके दिवशी ती अप्सरा त्याला हात जोडून म्हणाली की, महाराज, गंधर्व लोकात अप्सरा आहे. आजपर्यंत पुष्कळ दिवस मी आपल्या प्रेमाच्या सहवासात घालवले. आता मला माझ्या गंधर्वलोकी जाण्याची परवानगी द्या. इथं पर मला आपल्या जवळ राहणे शक्य नाही. तिचे हे भाषण ऐकून त्यांच्या मनाला खेद वाटू लागला आणि कृतकर्माचे पश्चाताप होऊन तो तिला म्हणाला की, मी पाप्याने शिवभक्ती त्यजून तुझ्यावर प्रेम केलं, सत्कर्म पायाखाली तुडवून तुझ्या सुखाकरिता देह झिजवला, पुण्याचा मार्ग सोडून तुझ्या पावलावर पाऊल टाकले, विसरून तुझ्या सुंदर लावण्याचे ध्यान केले. असे असून सुद्धा तू मला टाकून चाललीस. तेच मी तुझ्यावर प्रेम न करता कैलासनाथाची शिवाची भक्ती केली असती तर त्याने मला टाकले नसते, उलट माझा उद्धार केला असता. तुझ्या सुखाकरता न झटता सत्कर्माला कुरवाळले असते तर त्याने माझे कल्याणच केले असते. आता तुझ्या जाण्याने मला तुझे स्वरूप समजून आले. तू माझ्या तपाचा भंग करण्याकरताच आली होतीस, अर्थात तू माझी दुष्ट वैरीण आहेस. इथं पर मीही तुझ्याशी संबंध ठेवू इच्छित नाही आणि ज्या अर्थी तू मला फसवलेस त्या अर्थी तू पिशाच योनीला जाशील. जा तू आता. त्याचा तो शाप ऐकून ती अत्यंत भयभीत झाली आणि हात जोडून म्हणाली की, महाराज, मी आपली दासी आहे. कामाने मोहित झाल्यामुळे माझ्या हातून अपराध घडला, त्याबद्दल मला क्षमा करा, माझ्यावर कृपा करा, मला उशाप द्या.
थोरांच्या संगतीत एक क्षण घालवला तर मनुष्याचे कल्याण होते. मी तर आपल्या सहवासात बरेच दिवस घालवले आहेत. तेव्हा तो मेधावी म्हणाला की या शापापासून तुझी मुक्तता होणे शक्य नाही. तथापि जर तू पापमोचनी एकादशीचे व्रत म्हणजे जे सामान्य ekadashi व्रतात सांगितल्याप्रमाणे करशील तर तुझी पिशाच योनीतून मुक्तता होईल. पुढे तिने पापमोचनी एकादशीचे व्रत यथाविधी केले. तेव्हा तिची त्या पिशाच योनीतून तत्काळ मुक्तता झाली. इकडे मेधावीनेही वडिलांच्या सांगण्याप्रमाणे केलेल्या पापातून मुक्त होण्याकरता त्याच papmochani ekadashi vrat यथाविधी केले. तेव्हा त्यांचीही या पापातून तत्काळ मुक्तता झाली. श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा, जे कोणी हे पापमोचनी एकादशीचे व्रत करतील आणि माहात्म्य ऐकतील ते पुण्यवान होऊन अंती सद्गतीला जातील. फाल्गुन कृष्ण पक्षातील एकादशीलाच मित्र हो पापमोचिनी एकादशी म्हणतात. आपल्याला ही कथा कशी वाटली कमेंटद्वारे कळवायला नक्की विसरू नका. धन्यवाद. आणि पापमोचिनी एकादशीचे व्रत आपण करणार ना? कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.